सुपारी गुन्हेगारी विश्वातला कॉमन पण डेंजर शब्द. गावगुंडांपासून अंडरवर्ल्डपर्यंत गुन्हेगारी क्षेत्रात कोणीतरी कोणाची सुपारी घेत असतं, नाहीतर कोणीतरी कोणाची सुपारी वाजवत असतं. त्यामुळे सुपारी हा शब्द आणि पदार्थ आकारानं छोटा असला तरी गुन्हेगारी क्षेत्रात सुपारी म्हणजे मोठा विषय. सुपारी खोक्याची आहे की पेटीची यावरून सुपारी मोठी की छोटी हे ठरत असतं. कितीही किरकोळ असली तरी गुन्हेगारी क्षेत्रात हजाराच्या खाली सुपारीला मार्केट नाही. थोडक्यात काय तर सुपारी देणं, घेणं किंवा ती वाजवण्यासाठी गंभीर गुन्हे करणं हे अट्टल गुन्हेगारांचं काम. पण सातवीतल्या एका विद्यार्थ्यानं आपल्याच वर्गमैत्रिणीची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार पुणे जिल्ह्यातल्या दौंड इथे घडलाय. वर्गमैत्रिणीवर अत्याचार करून तिची हत्या करण्याची सुपारी या विद्यार्थ्यानं आपल्याच शाळेतल्या मुलाला दिली. या सुपारीची किंमत होती शंभर रुपये. या प्रकारामुळं सध्या आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. कहर म्हणजे शाळेची बदनामी होऊ नये म्हणून शाळा प्रशासनाकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचंही समोर आलंय. पण या मुलीच्या पालकांनी याबाबत तक्रार दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. दौंडच्या शाळेतलं हे सुपारीचं प्रकरण नक्की आहे काय? हे प्रकरण कसं उघडकीस आलं? पोलिसांकडून या प्रकरणात कोणती कारवाई करण्यात आली आहे त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक सूचना. या प्रकरणातील सगळे विद्यार्थी हे अल्पवयीन असल्यानं त्यांचं आणि त्यांच्या शाळेचं नाव आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. तर पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यात इंग्रजी माध्यमाची एक शाळा आहे. हजारो विद्यार्थी ह्या शाळेत शिक्षण घेतात. याच शाळेत इयत्ता सातवीत संबंधित विद्यार्थिनी आणि विद्यार्थी शिक्षण घेतात. काही दिवसांपूर्वी या विद्यार्थ्यानं शाळेच्या कुठल्या तरी कागदपत्रांवर आपल्या आई-वडिलांची खोटी सही केली होती. तेव्हा हा प्रकार संबंधित विद्यार्थिनीच्या लक्षात आला. हा प्रकार चुकीचा असल्यानं तिनं गप्प न बसता याबद्दलची माहिती शाळेच्या वर्ग शिक्षकांना दिली. तेव्हा वर्ग शिक्षकांनी संबंधित विद्यार्थ्याला शिक्षा दिली. खरं तर त्यानं चूक केली, ती चूक विद्यार्थिनीनं वर्ग शिक्षकांना सांगितली आणि त्याच्या चुकीबद्दल त्याला शिक्षा मिळाली. इतका साधा विषय. आता शाळेत शिकणाऱ्या मुलांना शिक्षा झाली नाही असं क्वचितच घडतं. त्यामुळं संबंधित विद्यार्थ्याला झालेली शिक्षा ही काही मोठी घटना नव्हती. पण त्या विद्यार्थ्याच्या डोक्यात आपल्याला झालेल्या शिक्षेचा राग होता. आपली चूक मान्य करून ती पुन्हा न करण्याऐवजी या बारा वर्षांच्या मुलानं आणखी एक चूक केली. पण ही चूक फक्त चूक नव्हती तर गंभीर अपराध होता. जिच्यामुळं आपल्याला शिक्षा झाली त्या आपल्या वर्गमैत्रिणीबद्दल या मुलाच्या डोक्यात राग होता आणि आपल्याला झालेल्या शिक्षेचा बदला घ्यायचं त्यानं ठरवलं. त्यासाठी त्यानं आपल्याच एका मित्राला हाताशी घेतलं आणि एक विचित्र प्लॅन तयार केला, सुपारी किलिंगचा. आपल्याच शाळेत इयत्ता नववीत शिकणाऱ्या एका मुलाला त्यानं आपल्या या प्लॅनसाठी निवडलं. संबंधित विद्यार्थी आणि त्याच्या मित्रानं या नववीतल्या मुलाची भेट घेतली आणि आपल्या डोक्यातला विकृत प्लॅन त्याला सांगितला.
तू आमच्या वर्गमैत्रिणीवर आधी अत्याचार कर आणि त्यानंतर तिला मारून टाक, त्यासाठी मी तुला शंभर रुपये देईन, असं या मुलानं नववीतल्या मुलाला सांगितलं. या सगळ्या प्रकाराची इतर कोणालाही काहीच माहिती नव्हती, पण नववीतल्या त्या विद्यार्थ्याला हे ऐकून मोठा धक्का बसला. त्यानं या मुलाच्या नादी लागून कोणतंही चुकीचं पाऊल न उचलता समजूतदारपणा दाखवला. तुझ्या वर्गातल्या मुलानं मला तुला अत्याचार करून मारण्यासाठी शंभर रुपयांची सुपारी दिल्याचं या मुलानं या सातवीतल्या विद्यार्थिनीला सांगितलं. हे ऐकून ती सुद्धा प्रचंड घाबरली. तिनं वेळ न घालवता ताबडतोब ही माहिती आपल्या घरच्यांना दिली. त्या मुलीच्या घरच्यांनी यावर तातडीनं कारवाई करायचं ठरवलं. त्यासाठी तिच्या वडिलांनी हा प्रकार शाळा प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यायचं ठरवलं. हा प्रकार लक्षात आल्यानंतर सगळ्यात आधी मुलीच्या वडिलांनी शाळेचे मुख्याध्यापक, सुपरवायझर आणि सातवी इयत्तेच्या वर्ग शिक्षिकेला याबद्दल सांगितलं. यावर तुम्ही काय कारवाई करणार असा सवाल त्यांच्याकडून शाळा प्रशासनाला करण्यात आला. तेव्हा शाळा प्रशासनाकडून त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. तसंच त्यांच्या तक्रारीची कोणतीही दखल शाळेकडून घेण्यात आली नाही. शाळा प्रशासनाकडून योग्य तो प्रतिसाद न मिळाल्यामुळं मुलीच्या घरच्यांनी दौंड पोलिसात धाव घेऊन घडलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. हे सगळं ऐकून अट्टल गुन्हेगारांना शिक्षा देणारे पोलीसही हादरले. त्यांनी ताबडतोब संबंधित शाळेत जाऊन तिथल्या मुख्याध्यापकांची आणि इतर टीचिंग स्टाफची चौकशी करायचं ठरवलं. त्यानुसार दौंड पोलिसांकडून महिला सहाय्यक पोलीस निरीक्षकांना संबंधित प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. चौकशी दरम्यान शाळा प्रशासनानंही निंदनीय कृत्य केल्याचं समोर आलं. हा सगळा प्रकार बाहेर आला तर आपल्या शाळेची बदनामी होईल, आपल्या शाळेला टाळं ठोकावं लागेल असा लाजीरवाणा विचार करून त्यांनी हे प्रकरण दाबून टाकायचा प्रयत्न केल्याचं सांगण्यात आलं. पोलीस चौकशीला आल्यानंतर मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षकांनी संबंधित मुलीवरच गंभीर आणि घाणेरडे आरोप केले. यामध्ये सगळी चूक ही त्या मुलीचीच आहे. तिनं या मुलांची बदनामी करण्याच्या हेतूनं हा सगळा बनाव रचलाय आणि खोटी माहिती आपल्या घरच्यांना दिली आहे. त्यासाठी तिनंच इयत्ता नववीतल्या मुलाला शंभर रुपये देऊन असं खोटं सांगायला भाग पाडल्याचं शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांकडून पोलिसांना सांगण्यात आलं. तसंच ही मुलगीच मुलांना बदनाम करण्यासाठी हे सगळं करत असल्याचं सिद्ध करण्यासाठी तीन विद्यार्थ्यांसह एका वर्ग शिक्षिकेकडून खोटा लेखी जबाबही शाळा प्रशासनाकडून घेण्यात आला होता. तसंच संबंधित मुलीला या शाळेतून दुसऱ्या शाळेत टाका असंही शाळेकडून तिच्या पालकांना सुचवण्यात आलं होतं. आता आपल्याच वर्गातल्या मुलानं आपल्याला संपवण्याची सुपारी दिल्यानं आधीच हादरलेली ही मुलगी शाळेकडून होणाऱ्या या बदनामीमुळं प्रचंड मानसिक तणावाखाली आली. त्यामुळं तिच्या पालकांकडून शाळा प्रशासनाविरोधातही तक्रार दाखल करण्यात आली.
हे गंभीर प्रकरण लपवण्यासाठी आणि आपल्या शाळेची बदनामी टाळण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांसह दोन शिक्षकांनी कटकारस्थान करून याकडं दुर्लक्ष केलं. त्यामुळं फक्त बारा वर्षांच्या या मुलीचं मानसिक आणि शैक्षणिक नुकसान झाल्याचा आरोप या मुलीच्या पालकांकडून तक्रारीत करण्यात आलाय. त्यामुळे या प्रकरणात मुलीची बदनामी आणि मानसिक त्रास दिल्याप्रकरणी दौंडमधील संबंधित इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापक, वर्ग शिक्षिका आणि इतर एका शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या दौंड पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. तसंच या प्रकरणी संबंधित मुलांचीही चौकशी केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता दौंडच्या शाळेतलं हे सगळं प्रकरण बघितल्यानंतर काही गोष्टी नक्कीच जाणवतात. फक्त शंभर रुपयांसाठी कोणत्याही चुकीच्या मार्गाला न जाता हे सगळं प्रकरण उघडकीस आणणाऱ्या नववीतल्या मुलाचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. पण पॉकेट मनी म्हणून आईबाबांकडे दहा वीस रुपये मागण्याच्या वयात आपल्या मैत्रिणीला मारण्यासाठी शंभर रुपयांची सुपारी देणारा सातवीतला मुलगा, त्यानं केलेला हा अपराध निंदनीय तर आहेच, पण इतक्या लहान वयात त्याची विकृत मानसिकता दाखवणाराही आहे. पण त्याहीपेक्षा विकृत मानसिकता ही शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांची असल्याचं चर्चा होते. चांगलं मार्गदर्शन मिळावं म्हणून मुलांना आईबाप शाळेत पाठवतात, पण त्याच शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी शाळेची बदनामी टाळण्यासाठी एका बारा वर्षांच्या मुलीची केलेली बदनामी ही लज्जास्पद आणि धक्कादायक आहे, एवढं मात्र नक्की. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.